ठाम निर्णय घेणं का महत्त्वाचं असतं? आयुष्याच्या प्रवासात काही क्षण असे येतात जेव्हा मन पूर्णपणे रिकामं होतं, विचार शून्य होतात आणि आयुष्य जणू अर्थहीन वाटू लागतं. अशा वेळी घेतलेला ठाम निर्णय म्हणजे जणू अंधारात लागलेला दिवा असतो. निर्णय म्हणजे फक्त एखादा मार्ग निवडणं नाही, तर स्वतःला स्वतःसमोर स्पष्ट करणं असतं. तो मनातील अस्वस्थतेला शांत करतो, गोंधळाला दिशा देतो आणि अस्तव्यस्ततेतून नवा आकार घडवतो. ठाम निर्णय घेतल्याशिवाय आयुष्य पुढे सरकत नाही. तोच बदलाची सुरुवात असतो. अपयश आलं तरी निर्णय चुकीचा नसतो, कारण त्यातून मिळालेली शिकवण पुढच्या वाटचालीची ताकद बनते. खरं तर ठाम निर्णय घेणं म्हणजे परिस्थितीच्या कैदेत अडकून न राहता स्वतःच्या आयुष्याचं शिल्प स्वतः घडवण्याचं धाडस असतं.